वीज टंचाईवर मात करण्यासाठी तसंच सौर ऊर्जा वापराला चालना देण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारनं विविध योजना आणल्या आहेत. या योजनांना नागरिक आणि शेतकऱ्यांकडून चांगला प्रतिसाद मिळतोय. आता त्याही पुढे जाऊन सर्व शासकीय, निमशासकीय कार्यालयांवर सौर ऊर्जा निर्मिती पॅनेल बसवले जातील. त्यामध्ये Kolhapur जिल्ह्यातील 10,000 कार्यालयांचा समावेश असेल, अशी माहिती एमएसईबी सूत्रधार कंपनीच्या संचालक डॉक्टर नीता केळकर यांनी पत्रकारांशी बोलताना दिली.
मुख्यमंत्री सौर कृषी योजना, प्रधानमंत्री सूर्यघर योजना, सौर कृषी पंप आणि सौर ग्राम योजना अशा प्रकल्पांचा आढावा घेण्यासाठी डॉक्टर नीता केळकर राज्यव्यापी दौरा करतायत. आज त्यांनी Kolhapur विभागाचा आढावा घेतला. त्यानंतर डॉक्टर केळकर यांनी पत्रकारांशी संवाद साधला. Kolhapur विभागात सौर ऊर्जा योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी सुरू आहे. आता शासकीय, निमशासकीय कार्यालयांमध्ये सुद्धा सौर ऊर्जेचा वापर केला जाईल. जिल्ह्यातील सुमारे 10,000 शासकीय कार्यालयांमध्ये लवकरच सौर ऊर्जेचा वापर होईल, असं डॉक्टर केळकर यांनी स्पष्ट केलंय.
जे रूफटॉप सोलरचं काम आता सरकारी सगळ्या जागांवर मेढाच्या मार्फत चालू झालेलं आहे आणि सिव्हिल हॉस्पिटल असेल, कोर्ट, कलेक्टर ऑफिस, न्यायालय या सगळ्या ठिकाणी आता ही सौर पॅनलची उभारणी होत आहे. तर माझं नागरिकांना आव्हान आहे की ह्याचा तुम्ही जरूर लाभ घ्यावा. केंद्र शासनाचा सौर ग्रामला जिथं 5,000ची वरची लोकसंख्या आहे अशा काही गावात त्यांच्या स्पर्धा भरवून तिथं जर जास्त सौर पॅनल बसवले त्या गावांनी तर त्यांना 1 कोटीचं अनुदान केंद्र शासन देणार आहे. आणि महाराष्ट्र शासन जे 5,000च्या लोकसंख्येच्या आतली गावं अशी जी बनतील त्याला 1 लाखापर्यंत अनुदान मिळणार आहे. त्यामुळं गावकऱ्यांनी पण, ग्रामपंचायतींनी पण या गोष्टीमध्ये पुढाकार घ्यावा.
महावितरण कंपनीची राज्यातील 329 उपकेंद्र खाजगी कंपनीला चालवण्यासाठी देण्यात येणार आहेत. याबाबत विचारलं असता डॉक्टर केळकर यांनी सावध पवित्रा घेतला.
त्याच्याबद्दल असा प्रस्ताव आहे असं ऐकलंय मी, मला त्याच्याबद्दल माहिती घ्यावी लागेल.
सौर ऊर्जा प्रकल्प, प्रीपेड आणि स्मार्ट मीटर याबाबत नागरिकांमध्ये काही गैरसमज आहेत, ते दूर केले जातील. सौर ऊर्जेचं युनिट देताना आवश्यक त्या ठिकाणी सुधारणा केल्या जातील, असंही डॉक्टर नीता केळकर यांनी स्पष्ट केलंय. पत्रकार परिषदेला स्वप्नील काटकर, गणपत लटपटे, विश्वजित भोसले यांच्यासह अधिकारी उपस्थित होते.